नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोल्हापुरात शासकीय ताफ्यातील वाहनांवरून उपमुख्यमंत्री अजित पवार भडकले. सत्य कधी झाकलं जात नाही, मनोज जरांगे यांची सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबावर प्रतिक्रिया. भंडारा गोंदियातील 4400 माजी मालगुजारी तलाव होणार गाळमुक्त. आणि भंडाऱ्यातील सिल्लीच्या विविध कार्यकारी सोसायटी राशन दुकानावर कारवाई. आता पाहूयात सविस्तर वृत्त. उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापूर दौऱ्यावर असून त्यांच्या रोखठोक भूमिकेचा आज कोल्हापुरातही प्रत्यय आलाय. कोल्हापूर विमानतळावरून जिल्हाधिकारी कार्यालयात येताच शासकीय ताफ्यातील वाहनांवरून अजित पवार चांगलेच भडकलेत. शासकीय ताफ्यात वाहन कमी का, असा सवाल अजित पवारांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना केलाय. दरम्यान आजच्या आज ऑर्डर देतो, नवीन वाहनं घ्या, अशा सूचनाही त्यांनी केल्यात. सत्य कधी झाकलं जात नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबावर बोलताना दिली आहे. आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर सत्य आलं असल्याचं जरांगे म्हणालेत. धनंजय मुंडेंच्या टोळीने संतोष देशमुख यांची हत्या केली, ही गोष्ट आज बाहेर आली असं म्हणत खून करणारा माणूस कधीच चांगला नसतो, पण धनंजय मुंडेने आरोपींसाठी मोर्चे काढायला लावले, असा हल्लाबोल जरांगे यांनी dhananjay munde यांच्यावर केलाय.
आपण त्याच वेळेस सांगत होतो आणि हे सत्य होतं. सत्य कधी झाकत नाही. शेवटी काय असतं माहिती आहे का, किती तुम्ही प्रयत्न केले तरी नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी, तर धनंजय मुंडेसाठी. ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती, म्हणजे जमिनी हडपायची, कुठं खंडण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा यांच्याकडून. एक नंबरचा आरोपी तो ह्या टोळी तयार करून असे कृत्य घडून आणायचे. शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केलाय, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावलाय, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलंय, आम्ही त्यावेळेस सांगत होतो.
भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील 4400 मालगुजारी तलावांचे आता पुनरुज्जीवन होणार असून हे सगळे तलाव टप्प्याटप्प्याने गाळमुक्त होणार आहेत. या संदर्भात विधान परिषदेचे भाजप आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात महत्त्वपूर्ण सूचना केली होती. याची दखल घेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संबंधित विभागाला कार्यवाहीचे निर्देश दिलेत. त्याचबरोबर याविषयी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सचिवांसह इतर अधिकाऱ्यांची बैठक बोलावून हे तलाव गाळमुक्त करण्याचे आदेश दिले असून सरकारसह टाटा नाम फाउंडेशन गाळ उपासण्याचे कार्य करणार आहेत.
भंडाऱ्यातील सिलीच्या विविध कार्यकारी सोसायटी राशन दुकानावर जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी कारवाई करत संस्थेचा परवाना रद्द केलाय. या संस्थेच्या पाहणीत अनेक त्रुटी आढळून आल्या असून प्रामुख्याने दुकानातील स्टॉकपेक्षा अधिक धान्यसाठा आढळल्याने काळाबाजार झाल्याचा संशय आल्याने चौकशी करण्यात आली आहे. मात्र हा अतिरिक्त धान्यसाठा कुठून आला याचे योग्य उत्तर देऊ न शकल्यामुळे सदरच्या संस्थेचा परवानाच तपासणीच्या नियमानुसार रद्द करण्यात आलाय. या संस्थेच्या कार्यकारिणी मंडळावर गुन्हा दाखल करण्याची मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. 4 झाल्या, थांब स्टॉप घेते थांब. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या मनमाडमधील हुडको विभागातील सतीश नरोटे यांनी AU finance Nashik आणि नाशिक सिटी बँकेतून काही दिवसांपूर्वी कर्ज घेतलं होतं. मात्र कर्जदार यांचा भीषण अपघात झाल्याने ते कर्ज भरू शकत नव्हते. मात्र तरी देखील खासगी बँकेने आणि सिटी फायनान्सने कर्जासाठी तगादा लावला होता. आज सकाळच्या सुमारास नाशिक येथील बँकेचे कर्मचारी त्यांच्या घरावर कब्जा करण्यासाठी आले होते. मात्र काही काळ येथे तणावाचे वातावरण बघावयास मिळाले. पत्रकार या ठिकाणी पोहोचल्यानंतर बँक कर्मचाऱ्यांनी नरमाईची भाषा करत कर्जदार नरोटे यांना काही काळाचा अवधी दिल्याने दिलासा मिळाला आहे.
गणपती बसले त्या दिवशी 8 तारखेला माझा ऍक्सिडेंट झालेला होता.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझं मनमाडला एक ऑपरेट झालं. त्याच्यानंतर बँकेचे अधिकारी माझ्याकडे येऊन गेले, माझे फोटो वगैरे काढून बँकेला मी सूचित केलेलं होतं. माझे हप्ते थकले, जवळजवळ 7-8 महिन्याचे हप्ते माझे पूर्ण पेंडिंग होऊन गेले. त्याच्या आधीचे 2-1 हप्ते पेंडिंग होते. तर त्यानंतर नाशिकलाही ऑपरेट झालं माझं, तरीसुद्धा मी बँकेला वेळोवेळी विनवण्या करून सुद्धा बँक थांबली नाही. आणि आज रोजी अक्षरशः मी घरी बसला असताना माझा पूर्ण परिवार माझ्यावर अवलंबून आहे आणि त्यात माझ्या परिवाराला उत्पन्नाचा दुसरा कुठला काही सोर्स नाही नसताना सुद्धा बँकेला रावण्या करून सुद्धा बँक थांबली नाही. आज रोजी लांचास्पद जो प्रकार केला बँकेने माझ्यासोबत, म्हणजे आज पोलीस बंदोबस्त घेऊन एक तहसीलदारच्या सहीनी तहसीलदारच्या बंदोबस्तात याच्यात माझ्या घरी आले ते आणि घर कब्जा करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आज.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या भरनोली जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे. पीडित चिमुकली ही घरी एकटी असताना आरोपी नराधम कमलेश मडावी याने चिमुकलीच्या घरी जात तिच्यावर अत्याचार केला, अशी माहिती पीडित चिमुकलीने आपल्या पालकांना दिली आहे. पालकांनी केशोरी पोलीस स्टेशन गाठत तक्रार नोंदवीत पीडितेची वैद्यकीय तपासणी करून घेत आरोपी नराधमाविरोधात बाल लैंगिक अत्याचार तसेच भारतीय दंड अत्याचार कलमांतर्गत गुन्हा दाखल करीत आरोपी नराधमाला अटक केली आहे.
पोस्टी केशोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरणोली येथे चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक 26/3/2025 रोजी घडली आणि उघडकीस आली. त्यांनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे आरोपी कमलेश उर्फ बबल्या मडावी याच्या विरुद्ध कलम 65(2), 332B, 137(2) BNS तसेच कलम 4 आणि 8 पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास केशोरी पोलीस करत आहे.
बीडच्या केज तालुक्यातील चोला येथील ढाकणे नामक व्यक्तीने पोलिसांकडून न्याय मिळत नसल्याने केज पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. या व्यक्तीकडून घेतलेले 1,80,000 रुपये परत देण्यास नकार देणाऱ्या व्यक्तीविरोधात पोलिसांकडे तक्रार देण्यात आली होती. मात्र पोलिसांकडून कारवाई होत नसल्याने तक्रारदार ढाकणेने पत्नीसह आत्मदहन करण्याचा पवित्रा घेतला होता. मात्र पोलिसांनी त्याला अडवलंय. दरम्यान पोलीस निरीक्षक वैभव पाटील हे ढाकणे यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आल्याने केज पोलीस पुन्हा एकदा चर्चेत आलेत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यामध्ये बोगस पीक विमा भरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात उघडकीस आली असून या घोटाळ्यामुळे सुमारे लाखो शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आल्याची माहिती बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांनी दिली आहे. कर्ज बाद झालेल्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार नसल्याचं गुंदेकर यांनी सांगितलंय.
आणि हे अर्ज का बाद केले, तर याचं कारण असं होतं की संबंधित ज्या पिकाचा पीक विमा भरण्यात आलेला होता ते पीक त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही. मी गेल्या 2-3 वर्षापासून माझ्यासारखेच कृषी विभाग असू द्या किंवा माझ्यासारखे पीक विम्यामध्ये काम करणारे, शेतकऱ्यांसाठी काम करणारे जे कोणी आहेत ते सांगत होते आतापर्यंत की जे पीक आपण शेतामध्ये पेरलंय, लावलंय त्याचाच पीक विमा हा उतरण्यात यावा. मात्र तसं बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं नाही. काही हुशार शेतकरी असतात, काही सीएससी चालक त्यांना हुशार बनवतात आणि नेमकं अशी फसगत होते. आता बघा, 1 लाखांपेक्षा अधिकची ही संख्या आहे. या शेतकऱ्यांचे अर्ज आता बाद करण्यात आल्यामुळे त्या शेतकऱ्यांना कसलाच पीक विम्याचा लाभ मिळणार नाही.
जालन्यात वाढत्या उन्हामुळे मोसंबीला मागणी वाढली आहे. हिवाळ्यामध्ये मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसला होता. मात्र आता उन्हाळ्यात मोसंबीची मागणी वाढल्याने आवकही वाढली आहे. सध्या जालना बाजारात दररोज सरासरी 100 ते 150 टन मोसंबीची आवक होत असून टनाप्रमाणे भाव ही 12 ते 25 हजार रुपये मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळात मोसंबीचे भाव वाढून आवक वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जालना बाजारात बटाट्याची आवक वाढल्याने बटाट्याच्या भावात घसरण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या जालना बाजारात मोठ्या प्रमाणात बटाटा विक्रीसाठी उपलब्ध झालाय. त्यामुळे आवक वाढल्याने बटाट्याचे भाव घसरले असून 20 रुपये प्रति किलोने बटाट्याची बाजारात विक्री होते. त्यामुळे बटाटा उत्पादक शेतकरी चिंतेत पडले असून मालाला योग्य भाव मिळावा अशी मागणी बटाटा उत्पादक शेतकरी करतात. या बातमीचा वेळ झाली. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.